नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News 24 Sahyadri. आताच्या घडीची mothi batmi समोर येते. गेल्या काही तासांमध्ये घडलेल्या महत्त्वपूर्ण घडामोडींच्या पार्श्वभूमीवर मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी अंतरवाली सराटी येथे सुरू असलेले आपले आमरण उपोषण स्थगित करण्याचा निर्णय घेतलाय. गेल्या 16 दिवसांपासून मनोज जरांगे यांचे उपोषण सुरू होते, परंतु अंबड तालुक्यातील जमावबंदीचे आदेश, मराठवाड्याच्या काही भागांमध्ये खंडित करण्यात आलेल्या इंटरनेट सेवा तसेच राजकीय नेत्यांकडून जरांगे यांच्या वक्तव्याचा सुरू असलेला निषेध या पार्श्वभूमीवर मनोज जरांगे यांनी तुर्तास दोन पावले मागे घेत मराठा आंदोलकांची रणनीती नव्याने ठरवण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. या पार्श्वभूमीवर मनोज जरांगे यांनी आज दुपारी अंतरवाली सराटी येथे झालेल्या पत्रकार परिषदेत आमरण उपोषण स्थगित करत असल्याचं जाहीर केलंय. आता मी डॉक्टरांचा सल्ला घेईल, पुढे काय करायचे हे ठरवेन, पुढील 1-2 दिवस मी उपचार घेईन, त्यानंतर लगेच पुढचा दौरा घोषित करेल असं मनोज जरांगे म्हणाले आहेत. आताच्या मोठ्या बातमीमध्ये इथेच थांबतो, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.